बघा आज आता आम्ही चाललोय आपल्या फार्म हाऊसवर आणि जाता जाता म्हटलं सगळेजण बदाम शेक पिऊया आणि मग जाऊया.
हम्म हे बघा बदाम
सिया विहान खेळत होते, त्यांना घेऊन आलोय. मग भूक लागली असेल म्हटलं, तसं हां तसं खाय हां तसं खायला भरपूर आणले.
ते बाहेरच्या बाहेरच खेळत होते ना, त्यांना घेऊन आलो.
आणि हे म्हटलं म- मम्मीला पिऊ वाटत होतं, पिऊन जाऊया मग सगळेजण.
रोज काय काय असत्या काय तर म्हणलं आता गरमी पण आहे तर थंड पिऊ वाटायला लागलं, तर म्हणलं
हम्म. हा आणि आज का शेतात चाललोय ते तुम्हाला कळणार, आता शेतात गेल्यावर तुम्हाला दाखवतो का चाललोय आम्ही.
हा
आणि आम्ही बाहेर खेळत होतो ना, तेव्हा आईने म्हटलं चला.
चला सियाला विहानला घेऊन जाऊया.
हम्म.
आणि सियाची सुट्टी होती आज.
हम्म.
मध्ये गणपती बाप्पा आले,
बघा गाय हा
सुंदर किती
ती झोपले गाडी आणि आज आम्ही शूटसाठी आवरलो होतं, पण अचानक अतुल म्हणला चला जाऊया शेतात. मग सगळेजण हाय असं गाडी बाहेर काढली आणि निघालो.
मग आम्ही मातीत खेळत होतो आणि मातीत खाणं आणि देखील खाणं.
हा तर सिया विहान खेळत होती. तर गाईज आम्ही शेतात पोचलोय आता आणि एवढा पाऊस आला जोरात.
आणि पाऊस आला जोरात, पळा पळा लवकर,
<laughs> हे बघा अतुल <laughs> अतुल गाडी लावत होता तोपर्यंत म्हणलं तुमच्या संग बोलूया.
पाऊस जोरात आलाय.
आणि पाऊस आला इतका जोरात, चला आता घरात जाऊन झाडं आहे ते त्यामुळे छान वाटतंय.
हे आपली झाड आहेत मस्त थांबता येते, काय विषय नाही.
तर चला आता तिथे जाऊया.
चला या लवकर या, पळ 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 लवकर.
चला चला चला, दोन मिनिटात एवढं भिजलो तर एवढा पाऊस आलाय. आणि सिया विहानसाठी टावेल घेऊनच आलती मी, म्हणलं लागणार लहान बाळ आहे ती तर लागतोय. आणि कुंकू पण विस्कटतंय, तर म्हणलं चला टावेल घेऊन जाऊया चला. आणि टावेल कामाला आला. तर गाईज बघा आपल्या शेतात किती छान छान फुलं आल्यात, मस्त मस्त. आणि कांडी लावलेली त्याला पण फुल लागले बघा. हे बघा हे बघा नवीन फुल लागले.
हे बघा कांडी नवीन फुटून आले आणि लगेच फुल आले बघा. हा
आणि सगळ्या जेवढ्या कांड्या लावल्यात ना तेवढ्या सगळ्यांना कळ्या आल्यात. इथं फुल आलंय पण हे बघा इथं, हे बघा कळी त्या तिथं पण आल्या, तिथं पण आल्या, म्हणजे चारही कांड्यांना.
हा हे बघा कळे आल्या
आणि हे बघा हे पूजेचं फुल आहे, चक्री फुल सफेद.
चक्री.
आणि इकडं मैदान केलेलं तुम्ही तर बघितलेलं आहे, स्वच्छ केलेलं.
हे बघा किती स्वच्छता केली गाईस, एवढं मोठं गवत आलं होतं इथं.
गवत आपल्या कमराच्या वर आलं अतुल.
हा जाऊ वाटत नव्हतं मागं, पण मम्मी पप्पांनी दोघांनी बघा एक दिवस घालवून पूर्ण सगळं चकाचक केलं.
हम्म आणि आता अतुल आणि काका काय करणार आहे, तिथं रस्ता करू राहिल्यात, गाडी आत आली पाहिजे आपली.
हा जरा मुरुम पसरायसाठी आलोय आम्ही.
तर आम्ही आता तिथं जातो, सिया विहान घेऊन तिथं बसते मी आणि दोघं आवरते.
हा हा हा
चला
आई मला फुल.
काहीच सांगतो तुम्हाला आज आम्ही कशासाठी आलोय. व्हॅन लागलाय रडायला तिकडं, त्याला काय झाले काय माहित नाही, रडतोय नुसता नुसता रडतोय. त्याला काय तर पाय असलं ना तर रडून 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 म्हणून घ्यायचं असं त्याचं चालू. आता लहान आहे शेवटी, काय सांगू, शेवटी लहान आहे, त्याला काय बोलायचं.
झोप आला नाही, झोप आलाय ना
झोप पण आली असेल. हा खाल्ला पिल्लाय आणि शेतात आलाय म्हणजे घेऊन आलो आम्ही. सियाला सुट्टी होती तर चल म्हटलं घेऊन येऊया दोघांना पण. बाहेर खेळत होते.
तर म्हटलं घेऊनच जाऊया त्यांना. हे बघा, हे असं गवत आहे ना, मोठं मोठं होते. आणि तुमची कमेंट आली होती एक म्हस पाळा म्हणजे गवत संपून जाईल. तर काय होते सांगतो तुम्हाला, इथं अजून राहिलं नाही ना आम्ही, त्यामुळं जनावर कुठली पाळू शकत नाही. जर राहायला असलं तर मग जनावर असेल तर एक जणाला कोणाला तर राहायला पाहिजे. मग त्यासाठी काय होते अजून सोय नाही आहे, त्यामुळे अजून जनावर नाही केले आम्ही. बघूया पुढं फ्युचरमध्ये झालं तर जनावर करणार आम्ही हळूहळू, शेळ्या म्हशी गाय असं हळूहळू करायचं, वाढवायचं. बघूया आता काय काय होतं पुढं. आता ह्या टायमाला तर आम्ही काय पेरलं नाही आहे, आता गवत तर सगळं स्वच्छ करून ना गवत पेरणार डायरेक्ट. त्यानंतर मग क्लीन केलं का नाही मग परत काय असं येऊ देणार नाही. आता मध्ये जरा गॅप झाला, आमचं शूट वगैरे चालू होतं ना, त्यामुळं सगळं दुर्लक्ष झालं फार्म हाऊसकडं. थोडंसं गवत वगैरे <laughs> वाढून इग्नोर करा. हा सी आली बघा फुलं घेऊन. कुठून आणलीस फुलं?
आईने दिले.
हा इथे गुलाबची फुलं बघा.
ए ढग
ढग ऊन आलं बघा, पाऊस एवढा जोरात आला आल्याला आणि आता ऊन पडले. चला ते काम करायचं म्हणजे मुरुम पसरायचं आहे. पप्पा गेला तर मी पण जातो. चला.
तर बघा गाईज, सिया विहान पण काम करू लागायला लागलेत.
लागली ना,
हे मला इथं काय, इथं बसून बसून दगड जमवा. बाबा करायला लागले बघ रस्ता गाडीसाठी.
वरच घेऊ दे.
करा करा, रडायचं नाही. तर हे बघा रस्ता करायला लागले म्हणजे कसं होतंय, गाडी इथं लावायला लागते हा रस्त्यात. आणि मग पोरांना हे असते म्हणजे रस्त्याला आपण शूट करायला चाललं ना तर मग अडचण होणार. म्हणून आता ह्याला वाट करायसाठी आपल्या गाडीला एका साईडला जमवायसाठी उभा करायसाठी
बसून टाका की मध्ये
हम्म.
हे काकाने दोघं हे बघा असं जमवाय. हा असं अतुल जे उंच दगड आहेत ना ते खाली करायचं आणि चपटी दगड आहेत ना प्लेन ते
नाही, बरोबर आहे.
ती वर
वर वर करायचं आणि जे बारीक चुरा आहे ते सगळ्यात शेवटी वरनं टाकायचा, म्हणजे रस्ता प्लेन होतोय.
आपलं बरोबर आहे.
अतुल तू काय कर इकडं आता असंच माती टाकत जा काय तिथं, मग मी बसून वरच्या वरची नंतर टाकेल.
ती तुलाच टाक, तिकडे किती.
हां तिथं टाक की तू, तू टाक नसतं मग मी टाकेल.
हा आणि प्लेन कर.
आज आली तर आज टाकेल, नाही तर उद्या टाकू आम्ही दोघं आल्यावर. पण तू टाकून ठेव ना माती, पसरून बसून बसून मी मोठे मोठे एका साईडला लावेल रे.
हा बर बर.
काम आपणच टाकणार.
हां एका साईडला लावेल माझी मी. कसं म्हणजे माती ते चिरीत नाही बसली का नाही दगड हालत नाही ते.
हा
हां
गाईज बघा, हे गाडीसाठी खूप दिवस करायचं होतं, जरा चढ झालता आणि मुरुम संपला होता. आणि इथलं काय झालं लास्ट इयरला पावसामुळे वाहून गेला सगळा मुरुम इथला, त्यामुळे जरा इथं खड्डा झालता. मग गाडी असं चढताना खाली बॅटरीला जरा घासत होतं आणि चार्जिंग लावायला पण व्यवस्थित होतं ना जागा, त्यामुळं आता हे चढ असं केला तर गाडी निवांत येते आणि निवांत बाहेर निघते. इथं रस्त्यात लावायला लागत होती गाडी, नाही तर. आता हे बघा प्लेन केलं ना पप्पा, आता आहे ना हे ही लाईनच टाका, खाली लय झाली स्लो, ही लाईन जरा इथनं मधनं टाका
हो, इथं इथं
मुरुम टाकायचं याच्यावर, ह्याच्यावर मुरुम टाकला का नाही हे बसतंय गाडी.
पूर्ण. हां हां मग ती खाली खाली जातात आणि बसत जात.
हां
चला बोल मम्मी, मम्मी बोल. तर आता मम्मीने बघा काय केले सांगतो तुम्हाला. इथं चढ होता तर काढायला लावत होती मम्मी, माझ्या संग भांडायला लागल्या की काढू नको काढू नको. तर माझं काय ऐकण नाही सांगतो तुम्हाला. ठीक आहे, आता गाडी मला चालवायची असतं, मला माहिती आहे की कुठं चाक थटेल, कुठं नाही थटणार, कुठं खड्डा होईल, कुठं गाडी कळडल, कुठल्या साईडला डाऊन होईल, खाली बॅटरी आपली बॅटरीला घासेल का, हे मला माहीत असते.
हा हा
हिला प्रत्येक गोष्ट सांगायला लागते का, त्यामुळे मी म्हटलं जरा थांब, मी इथं लावतो म्हटलं.
बघा आता. हा बघा आता आज आधीला आमच्या ताव आलाय लय.
मी ताव येण्यासारखं बोलतेच तर ती भांडणं काढत्या माझ्या संग भांडणं.
हा नाही
हा आता
पटत नाही आणि मला मम्मीचं पटत असं म्हणतात.
हा तिला सांगायला लागलोय तर अजिबात पटनच नाही तिला की अगं थांब थांब, एकदा ओरडा लागला, ऐकणच नाही.
हा हा मला एक काम डबलदा करू वाटत नाही, एकदाच चांगलं करायचं.
मला पण तीच आहे, पण हिला समजणार कसं, हिला वाटतंय माझं मी चुकीचं करतो.
हा, मग पॉइंट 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 बरोबर कुणाला करते?
हा आता तुम्ही सांगा, गाडी चालवणाऱ्याला कळते का शेत चालवणाऱ्याला कळते?
हा बसणाऱ्याला नाही, बसणाऱ्याला. हा
बसणार रे यहाँ है.
नाही म्हणजे तिला शेतातलं सगळं माहित आहे आणि मला गाडीतलं माहित आहे सगळं.
माहित नाही मला, काय शेतातलं माहित नाही बाबा. मी हळूहळू शिकायला लागले, हळूहळू शिकायचं चालू आहे माझं. ती गाडीला खाली बॅटरी आहे आणि ती वाप
असं भांडा लागल्या असं म्हणजे आता इथं माणूस दमले म्हणून टाकून टाकून एवढं पाठी वजन घ्यायचं, हात बीत घाण झाल्या, सगळं बॉडी धोका लागल्या.
हा हा
आणि त्याचं काय नाही, माणसाला थांबवायचं नुसतं, थांबवायचं असं काम करताना नुसतं आडपट्ट्या आणायला.
हा एका ह्याच्यातच गाडी दुखायला नाही. हा
मामा मामा मग बॉडी ह्यासाठी वाढवल्या तू.
हा मग बॉडी वाढवली तर दुखते ना, हे रोजचं काम आहे माझं ते.
हा असं असं दे की मग काय होते?
तिला पण आता मामाला भांडत.
आता तू आलीस का भांडायला माझ्या संग?
हा आली.
हा मग मी आई संग बोलणार की म्हणा, आई संग कोण बोलणार?
आईची कड घ्यायला आली बरे.
हा? सपनातल्या चांदण्यांना
इथं चढ नको करू तू ग.
काच नाही आहे. अरे इथे दगड होते, दगड आहेत ना तिथे कॉर्नरला लावायचे ते आपण ठेवल्या तर आता इथं लागत.
हो, ही अशी गाडी गेली, असा ट्रॅक्टर आला, असा ट्रॅक्टर गेला, ही गाडी खोल अशी वळून अशी रिवर्स घेता येत्या, सरळ काढता येत्या, उलटी रिवर्स घेऊन अशी वळवून आपण अशी लावू शकतोय चार्जिंगला वगैरे.
हा की मला काय होत नाही स्वयंपाक करायचं.
तुम्ही जरी आला नसता तरी मला यायचं होतं एकट्याला. आज काय पण करून म्हटलं हे गड जिंकायचाच होता, हे ढीग फोडायचाच होता.
हा
नाही गड जिंकायचा असतोय फत्ते काम करून, माहिती आहे का तुला?
हम्म.
जब तक तोडेंगे नाही तब तक छोडेंगे नाही.
हा दुसरा आहे म्हणजे काळं कुत्रा आहे ते नाही घाबरत.
हम्म दुसरं पिल्ल आहे ते आपलं येणार नाही.
तर काय ते बघा, ही रस्ता जरा लई खोल झालता. कसा झालता तुम्हाला सांगते. बघा इथं चढ आहे, इथं बरोबर आहे, पण इथला जे मुरुम आहे ना, गेल्या वर्षी एवढी म्हणजे पाणी आलतं इथनं, ही रस्ता पूर्ण पाण्यानं भरला होता. हे जे खड्डा आहे का नाही, हे खड्डा पण असा दिसत नव्हता, असं वरनं नदी नदी वाहिल्यासारखं पूर्ण खालीपर्यंत वाहत होतं नदीसारखं पाणी. आणि सगळं शेत पाण्यानं भरलं होतं, समोरचं पण आमचं पण. तर त्यामुळं काय झालं, इथला जी मुरुम होता ना ती पूर्ण त्या ह्या हे बघा पाईप लावला का नाही, या पाईपवर आम्ही मुरुम टाकून चांगला हातरून घेतला होता. पूर्ण त्या पाण्यानं वाहून इथं खाली गेला आहे. तर आता खाली उन्हाळ्यातच काढा येते आपल्याला, असं काढता येणार नाही. त्यामुळे मुरुम थोडा आणला होता आम्ही. तर आता ही हे बघा इथं गाडी सहज निघेल आणि सहज आत जाईल, सहज बाहेर येईल, त्यासाठी हे सगळं चाललंय बघा. आल्यापासून लागलोय आम्ही, हळूहळू चाललंय. विहान झोपलाय, सियाचं चालू आहे, तिकडं झाड लोट करायला लागलं, तुम्हाला दाखवते. ते बघा, ते बघा दिसत असेल तुम्हाला तिकडं कट्ट्यावर. तर गाईज बघा आता थोडा राहिलाय, अजून थोडा इथं कमी पडायला लागलाय. हे बघा इथं, हां चप्पट करायचं जातो खाली, हां खाली असं, हां बास. हम्म ते होतंय आता गाडीत चाक गेलं का नाही बरोबर होतंय तेवढं. हां हां तेवढं बरोबर होतंय रे. सिया म्हणते आमची, आई मला काम दे, आई मला काम दे, आई मला काम दे. मी म्हणलं नंतर काम करायचं जन्माला आल्या मुला, जरा बस. तर ऐकत नाही बघा, बस म्हणलं तरी ऐकत नाही, सारखं काम पाहिजे तिला, काम पाहिजे. नंतर कामच करायचं जन्माला आलोय आपण. हं? हं? नाही तसं नाही करायचं, फटतंय की बटन. हां बस होते अतुल तेवढं. हां बस, माहीत आहे मला गाडी अशी हालत चाक खाली जात नाही.
काय मी लावलं रिवर्स आणताना कळत नाही, रिवर्स आणलं की अंदाज लागत नाही, मागचं चाक कुठं असते माहित नसते, मला सपोर्ट मिळत
होय मग काय, आणि खाली जायचं हे असतंय, शंका असते ना. बस मस्त झालं. अजून थोडं टाकते तिथं कोण्याला, बस होते.
नाही बस की
हां आता इथं टाकतो एक, हो गे. हां इथं इथं जरा टाकले का नाही, मऊ टाकायचं. ही जी बारीक चूर आहे ना असलं टाकायचं. मोठी दगडं काढत्यातले. हे बघ हे कसा उचटलाय, हे बघ, हे असं टेंगळा नाही टाकायचं, हे कामाच नसतंय. हां नाही, ही गाडीला पण लागायसारखं रे उडून.
आता बघा एवढं सगळं मुरुमचा एवढा ढीग होता, आता एवढं थोडंच ठेवलं आम्ही, कट कुठं तर लागेल असं.
हे बघा प्लेन केलं सगळं. हां हां
पूर्ण प्लेन केलं, तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो. आणि आता आम्ही जरा भूक लागली आम्हाला, हां चिप्स केळी वगैरे जरा खातो वर जाऊन टेरेसवर मस्तपैकी, आणि पावसाच्या आधी मग निघतो.
गाडी बाहेर काढल्यानंतर दाखवायचं सगळं. हां टेरेस मग निघायचं.
आणि विहान बघा झोपलाय अजून, एसी चालू केली ती मस्तपैकी झोपलाय.
आणि विहान रडत होता, रडून रडून झोपला विहान, झोप लाग म्हणजे त्याला झोप आलती, खाल्ला होता ना फुल खाल्ला होता आणि त्याला झोप आलती, पर ते झोपायला सांगत नव्हतं, त्याला येत नव्हतं.
हा हा <laughs> झोप झाली चांगली आता त्याची. हम्म रडत होता ती.
मग म्हणलं झोपायसाठी रडायला लागलाय, मग याला झोपवलं इथं.
<laughs> हम्म
आणि मग आम्ही सगळं हे बघा प्लेन करून घेतलं सगळं.
केले. चला तुम्हाला गाडी काढल्यावर दाखवतो आता.
आणि मिरचीची रोपं पण लावली तिकडं, ती तुम्हाला बॅक कॅमेऱ्यात सगळं दाखवतो.
हम्म
चला
हे पूर्ण असं प्लेन केलं इकडं पुढं, आणि हे बघा हे ढीग केवढा मोठा होता एवढाच ठेवलाय आता.
एवढा होता एवढा राहिला. आणि खास एवढा मोठं मैदान कसं गाडी शिडी आत येऊन आत लावता येत्या आणि आत लावल्यानंतर आपल्याला इकडं एका साईडने जाता पण येत, त्यामुळे एवढा मोठा चौडा ठेवला इथं रस्ता.
हम्म जाता पण येते. काय होत होतं, गाडी इथं रस्त्यात लावायला लागायची, मग गाड्या वगैरे आल्या ना तर मागं थटाय बिटायचं काय तर भीती वाटायची, आम्ही आत असणार ते मग आम्हाला त्यामुळं.
भीती वाटायची. आणि आपण आत बसायचो सगळेजण गप्पा मारत, बाहेर गाडी असली की मग मन लागत नाही.
हां
मग म्हणलं आतल्या आत जागा करूया त्याला. मग
आता ही हाय अशी जरी लागली ना तरी काय अडचण नाही.
हा तर एवढा रस्ता आपल्याला पाहिजे गाडी वळवायला आणि मागं पुढं करायला, आणि एका साईडनं आपल्याला घरी जाता येते, घरात इकडे येता येते.
हां करायला.
हा हा होय होय,
चला बाबा आवाज द्यायला लागला, जातो आता आम्ही.
चला चल मला विहानला दाखव, विहानला.
हे बघा विहान झोपून उठला बघा. मला झोप छान लागलेली एसी म्हणजे तुझी आहे ना, हा गारगार एसीचं वारं खात झोपलायस की. हा चला चला चिप्स खायला चला, चिप्स बनाना खायचं चला.
आले बाबले, आले बाबले, चला चिप्स खायचं बाळा, या बनाना चिप्स उचला तुला.
सांगतो गाईज, बोर लावली मस्तपैकी, सगळी अवजार धुतली आणि आता विहानचं तोंड धुतलं मम्मीनं बघा, फ्रेश झालो.
हम्म सगळं.
आणि मग तुम्हाला म्हटलं दाखवूया, कारण की काम करूया पहिला म्हटलं, मग दाखवूया शेवटला.
आणि विहानला उठल्या उठल्या आता तोंड धुतलं चांगलं मस्तपैकी फ्रेश. चला आता बनाना चिप्स देऊया, बनाना देऊया.
चला रे खाऊ द्यायचं बाळाला आमच्या, चला चला गाईज तुम्ही पण या खाऊ खायला.
चला चला हा चला.
आता आम्ही चाललोय वर टेरेसवर मस्तपैकी थोडंसं वातावरणाचा आनंद घ्यायला आणि थोडंसं ब्रेकफास्ट करायला, इव्हनिंग ब्रेकफास्ट. इकडं मस्तपैकी सगळं आता मम्मी घेतलं इकडं, बाबा आहेत, सिया आणि विहान इथं बसलाय बघा हात. बघा गाईस बघा किती भारी वातावरण झाले बघा, आहे का असं वातावरण कुठं बघा.
हिरवा निसर्ग,
हा भोवतीने जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे. बघा सूर्य मावळा लागला आता आणि इकडे हिरवी हिरवी रानं बघा किती भारी आहेत. त्या साईडला बघा डोंगर पण आहे.
हिरवा निसर्ग जर नसता धर्तीवर तर काय झालं असतं? हं? म्हणून झाडे लावा, झाडे जगवा. आणि शेतीला पण जे जी शेती आहे त्याने मोकळी सोडू नका. आता आम्ही पण तसंच करतोय, पण प्रयत्न करतोय जेवढं होईल तेवढं काहीतरी शेतात लावायचं, नाही लावलं तर साफसफाई करायची, चांगलं ठेवायचं. आता आज तुम्हाला दाखवते, चला पुढं पुढच्या बाजू त्या रोडला का नाही, हे बघ रोडला ते तिथं मुरुम होता, तुम्ही बघितला चला व्लॉगमध्ये.
इथून दाखवू वरनं.
मग ते मुरुम सगळा पसरला, रोड चांगला केला, म्हणजे गाडी आतल्या आत लावता येत्या आपल्याला एक साईडला, आणि आपल्याला येता येता पण आलं पाहिजे, म्हणजे गाडी एक साईडला लावून रस्ता राहिला पाहिजे चालायला. तर तेवढा चौडा करून घेतलाय. आणि रस्ता तर आहेच. गार्डनला पण काय झालं, गार्डनचं पण गवत वाढलंय. आणि तिथं समोर आहे ना मिरचीची रोपं लावली मी आत्ता काढून एका साईडची, हे बघा.
तर आल्यासारखं काहीतरी काम झालं ना, बरं वाटतंय.
तर गाईज बघा, वरनं तुम्हाला दाखवतो रस्ता कसा केला आम्ही. असं चौकोन काय केलं सांगतो तुम्हाला. इथं गाडी पार्क राहते आणि इकडून असा रस्ता राहते आणि इकडं गाडी पण पार्क करू शकते. असं दोन्हीकडं पार्किंग ठेवलेलं आहे. म्हणजे छोट्या गाड्या समजा इकडं लावल्या तर मोठी गाडी इकडं बसेल आणि मोठी गाडी इकडं लावली असेल तर छोट्या गाड्या इकडं बसतील असं. आणि इथून आपलं आता रस्त्याचं बघ काम पण थोडं वाढवलं आहे तिथंपर्यंत आणि अजून इथून असं वाढवायचं आहे थोड्या दिवसानंतर. मग हा पण रस्ता वाढवायचा आहे. बाकी लॉन बघा किती वाढ झाले. आणि हे गवत मम्मी पप्पांनी येऊन काढले. इकडं पण सगळी मोठी शिवरी वगैरे काढलेली, फक्त आता हे गवत राहिले, त्याला एक दिवशी फवारायचं.
तर चला गाईज, आता सात वाजून गेलेले, आतून गाडी काढल्या. आणि हे बघा मुरुम कसा स एकदम पसरून रोड चांगला केला, गाडीला आत यायला जागा केला व्यवस्थित. हे बघा आता ही एवढा ठेवलेला आहे थोडा, तर ह्या साईडला जरा ही कॉर्नरला गाडी वळवायला अडचण होत्या, तर अजून थोडासा ही ह्या साईडला असा कॉर्नर भरायचा, म्हणजे गाडी वळताना ना थेट आतनं बाहेर जाते तिकडं. तर चल हां, आता अडचण वाटली का तुला गाडी काढताना?
रस्ता बघ मम्मी. हा
गाडी काढताना अडचण वाटली?
नाही अडचण नाही, रिव्हर्स घेताना तिथं जरा
वळवताना थोडंसं वळवताना हे थोडा दगडा आहेत का नाही?
असा आहे ना, एकदम असा टर्न आहे ग, त्यामुळे दमवते.
हां ना. चला काय सात वाजल्या, काकाने अतुलनं मुरुम टाकला आणि मी पण थोडं करू लागली, थोडं मिरचीची रोपं लावली आणि आता अंधार व्हायला लागलाय, आभाळ आलंय. चला बाय.
मी कुठे बनणार आहे? गणपती बाप्पा.
मोरया.
चला बाय.
चला.